हॅलो, राम राम मंडळी. सर्व 10वी, 12वी आणि पहिली ते नववी शिकणाऱ्या माझ्या सर्व मुलामुलींना, युवक युवतींना दीपावळीत नंतर परतीचा शुभ आशीर्वाद. ते सांगायचं तात्पर्य हे आहे की मित्र हो, तुम्ही दीपावळीच्या सुट्ट्यामध्ये आपापल्या मामाच्या गावी जाऊन एवढा आनंद घेतला की गगनात मावनेसा. जसं तसं आईला सुद्धा इथलं चार मजली बिल्डिंग असली आणि मामाच्या इथं पत्राचं आणि खेड्यातलं सुंदर घर असलं तर याच्यापेक्षा तिथं आनंद वाटते. तसं तुम्ही दीपावलीला गेलात, दीपावलीचा आनंद घेतला, दीपावलीची नरक चतुर्दशीची पहाटेची 4चं स्नान चांदण्याच्या प्रकाशामध्ये उटणं लावून एवढं सुंदर केलात, त्याचा आनंद वेगळा. पुन्हा छोटे बालकांनो, तुम्ही सुद्धा तुम्हाला झोपेतून उठिलं, उटणं लावलं, आंघोळ घेतला, काही रडत पडत स्नान केले, बाहेर फटाकड्याचे आवाज इतके सुंदर फुरफुरे, कोणी काही लावाले अंगाला उटणं तेल, कोणी उघडच बाहेर याले बारकं बघण्यासाठी, हे एक फार आनंद मोठा. तुम्ही एवढा आनंद लुटला आणि सकाळी उठल्यावर तुमच्या आजीबाईंनी घातलेला बाहेर वाडा, हे खेड्यामधली एक प्रथा आहे, शहरमध्ये सुद्धा घालतात. आणि तसंच मग नंतर तुम्ही स्नान करून आल्यावर तुम्हाला ओवाळणी करायची असते. मग तुम्हाला तुमच्या बहिणीनी आणि तुमच्या आईनी तुमच्या मामाला आणि मामे भाच्यानी घातलेली स्नान याचा सगळा आनंद ओवाळणी करून लगेच मग एक गोड जेवण म्हणून नक्की असते बोटवे, त्याच्यावर तूप गूळ घालून हा स्वाद तुम्ही सारखा दीपावलीचा 4 दिवस घेतलेला आहे. आणि सुट्ट्यामध्ये मामाच्या शेताकडे जाऊन रब्बीची पेरणी बघणं, हे करणं, वावरायनं फिरणं, झाडाखाली आनंदानं खेळणं, घरी येणं, पुन्हा रात्रीला मामा गाईचं दूध काढताना बघणं, ती चरवी हातात घेऊन येणं आणि संध्याकाळी पुन्हा एकत्रित बसून लाईटच्या प्रकाशामध्ये अगदी सुंदर मामाच्या वाड्यापुढे जेवणे, हे खेड्यातली पद्धत. शहरला सुद्धा मोठ्या हॉलमध्ये सगळे येऊन आनंदाने बसणे, भाचे, मामे, आत्या आणि बहिणी हे सगळे एका जागी घेऊन आनंद तुम्ही लुटलेला आहे. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे मित्र हो, तुम्ही हे 20 दिवसामध्ये आनंद घेतला आणि तुम्ही सगळंजण आधी अभ्यासामध्ये तज्ज्ञ आहात, अभ्यासाचा तज्ज्ञ आहात, ते सगळ्या वह्या तुमच्या झाकून होत्या, आता ते उघडा आणि सगळ्यांनी आपले दप्तर घेऊन प्रत्येकाने आपापल्या शाळेकडे जाण्याचा प्रयत्न करा. शाळेशिवाय पर्याय नाही, शिकल्याशिवाय पर्याय नाही. जसे दूध हे जसे दूध हे वाघिणीचे, जसे शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते पिल्यावर घुरघुरल्याशिवाय राहणार नाही. तसं तुम्ही अभ्यास केल्यावर तुमचं कॉलर ताठ झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची कुठली स्पर्धा परीक्षा आली, तुम्ही कॉन्फिडन्सनं पास होता. विद्यार्थी मित्रांनो, मुलांनो, तुम्ही युवकांनो, आणि तुम्ही आज या देशाचे आधारस्तंभ आहात, खांब आहात. प्रत्येक बालक आणि पाठीमागचे बालक हे तुमच्या पावलावर पाऊल टाकून येणारे आहेत. तुम्ही हे शिकून पुढे गेल्यावर आता तुमचं 24 वर्ष वय व्हायल्याबरोबर तुम्ही चांगल्या चांगल्या पदावर जाऊ शकता. तुमचं शिक्षण समजते डिग्रीपर्यंत, तुम्ही पंतप्रधान होऊ शकता, खासदार, आमदार, हे झाले इकडच्या बाबतीतले राजकीय. पण शिक्षणामध्ये बी तुम्ही चांगले इंजिनियर, डॉक्टर, लेक्चरर, मुख्याध्यापक, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक आणि एकदा एखादा कलाकार, एखादा खेळाडू असं बनूच शकता. तुम्ही नाही म्हणू नका. तुमच्यावर एवढा कॉन्फिडन्स आहे, तुम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला म्हणतो, हा आनंद दीपावलीचा सरलेला आहे. तुम्ही परतीला आपापल्या कॉलेजला जाऊन हे तुम्ही सगळं जॉईन होऊन पाठीमागचा सरांनी सांगितलेला अभ्यास सुपर्द करणे आणि आपले 4 वर्ष डिग्रीपर्यंत काढून मित्र हो, चांगल्या चांगल्या जाऊन तुम्ही पदावर जाणे. तुम्हाला मी कॉन्फिडन्सला सांगतो, तुम्ही एकही तुम्हाला अपयश येणार नाही, पण शिकल्याशिवाय राहू नका. आणि हा आपल्या आई वडिलांना सुद्धा मी सांगतो की मुलाकडे लक्ष द्यावा, त्याचा छंद पुरवा, त्याचा वह्या पुरवा, पाट्या पुरवा, कशाही पुरवा. आणि मित्र हो, तुमचा प्रत्येक मित्र हा गुणवान असला पाहिजे, अशा प्रत्येकानं वागा. हा माझा मित्र गुणवान आहे. श्रीमंत आणि भाग्यवान नाही बरं का, गुणवंत मोठा. एखादा श्रीमंत मुलगा सुद्धा एखाद्या गरीब मुलाला घेऊन चालतो, त्याचं कौतुक नंतर केव्हा होते, ते दोघंही ड्युटीला लागल्यावर. असे भरपूर उदाहरणं आहेत. असे तुमचा मी पुढल्या व्हिडिओमध्ये अगदी सांगतो, माझं ऐकून तुम्ही जा आणि आपापल्या याला लागा म्हणून सांगतो. नमस्कार. तुम्ही चांगल्या पदावर जावो ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही आणि याला एक शुभ आशीर्वाद म्हणून एक लाईक करा, सबस्क्रायबर करा, ही एक तुमची पूजा आहे बरं का. ठीक, नमस्कार.